महाराष्ट्रातील नामांकित शिक्षण संस्था क्रांतिवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम सध्या चालू आहे आणि येणाऱ्या 27 तारखेला निवडणूक होत आहे. दरम्यान जवळपास 500च्या वर अर्जाची विक्री झालेली आहे आणि या अर्जाची आज छाननी झाल्यानंतर 350 उमेदवार रिंगणामध्ये असणार आहेत. 9 अर्ज वैध नामंजूर झालेले आहेत. निफाड, नांदगाव तसेच येवला, सिन्नर इत्यादी भागांमधून अनेक उमेदवारांनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. यावर्षी अनेक नवीन चेहऱ्यांनी परिवर्तन होण्यासाठी अर्ज दाखल केलेले आहे. दरम्यान मोठी रंगतदार निवडणूक यावर्षी होणार असल्याचे चित्र दिसत आहे. उद्या व परवा माघारीचे नाट्य रंगणार आहेत. दरम्यान आज निवडणूक यादी डोंगरे वसतिगृह येथील कार्यालयाच्या बाहेर गेटवर लावण्यात आलेली आहे. ती यादी बघण्यासाठी अनेक उमेदवार संध्याकाळी हजर होते. नामांकित अशी ही शिक्षण संस्था असून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे. संध्याकाळी मतदार यादी लावण्याचे काम चालू होते. निवडणुकीच्या अंतिम यादीबद्दल ॲडव्होकेट निवडणूक अधिकारी श्री जालंधर ताडगे सरांनी अधिक माहिती देताना NASHIK JANMATला सांगितले की, सर बोला, शेवटची जी यादी जी हे झालेली आहे ते नामंजूर किती झालेले आहे आणि वैध किती झालेले आहेत फॉर्म, याबद्दल माहिती हवी.
क्रांतिवीर वसंतराव नाईक नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था नाशिक या संस्थेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये एकूण अर्ज विक्री 591 झालेली होती. पैकी 427 नामनिर्देशन पत्र कालच्या तारखेपर्यंत प्राप्त झालेले होते. आज छाननीची प्रक्रिया होते आणि या प्रक्रियेअंतर्गत एकूण 350 वैध नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे आणि 9 नामनिर्देशन पत्र जे आहेत ते नामंजूर केलेले आहेत आणि त्यानुसार अंतिम उमेदवारांची यादी विविध पदांसाठी आम्ही प्रसिद्ध केलेली आहे.
विभागातली आकडेवारी सांगता? विभागातली आकडेवारी निफाडमध्ये.
हो, त्यासाठी एकूण 19 प्राप्त झालेले होते. सर्व नामनिर्देशनपत्र मंजूर झालेले आहेत. उपाध्यक्षासाठी 26पैकी 26 नामनिर्देशनपत्र वैध आहेत. सरचिटणीस पदासाठी 22पैकी 22 नामनिर्देशनपत्र वैध आहेत. सहचिटणीस पदाकरता 23 वैध आणि 2 अवैध असे नामनिर्देशन पत्रांची संख्या आहे. विश्वस्तासाठी 86 प्राप्त पैकी 1 नामनिर्देशनपत्र अवैध ठरवण्यात आलेलं आहे. महिलाच्या गटामध्ये 22पैकी 22 वैध नामनिर्देशनपत्र आहेत. नाशिकमधून 38 नामनिर्देशनपत्र वैध ठरवण्यात आलेले आहेत, अवैध एकही नाही. निफाडमध्ये 35पैकी 2 नामनिर्देशनपत्र अवैध ठरवण्यात आलेले आहे, 35 वैध ठरवण्यात आलेले आहेत. दिंडोरीमध्ये 25 वैध आणि 3 अवैध नामनिर्देशनपत्र आहेत. दिंडोरीमध्ये 16 वैध नामनिर्देशनपत्र आहे. सिन्नरमध्ये 25 वैध आणि 3 अवैध नामनिर्देशनपत्र आहेत. नांदगावमध्ये 19 वैध आणि 1 अवैध नामनिर्देशनपत्र ठरवण्यात आलेले आहे. येवल्यामध्ये 20 पैकी 20 नामनिर्देशनपत्र हे वैध ठरवण्यात आलेले आहे.
आता अर्ज वगैरे हे झाले, यादी लागल्यानंतर पुढील 2 दिवस काय राहणार आहे माघारी?
11 ते 13 तारखेला सायंकाळी 4 वाजेपर्यंत माघारीची मुदत आहे. 4 वाजेनंतर माघार घेतलेल्या उमेदवारांची नावं वगळून वैध नामनिर्देशन जे आहेत अंतिम उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येईल. अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर चिन्ह वाटप उमेदवारांना किंवा पॅनलला करण्यात येईल आणि त्यानुसार पुढील मतदानाची प्रक्रिया होणार आहे.
चिन्ह वाटप कधी होतं?
चिन्ह वाटप 13 तारखेला सायंकाळी 6 वाजता.
धन्यवाद सर.